आणि यानंतर Jarange Patil बोलतायत, थेट जाऊयात.
घेतलाय आणि समाज हाच मोठा. समाज जर म्हणला तेवीस तेवीस, समाज जर म्हणला आता, कारण लेकराला यश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजात. समाज म्हणला राहू द्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत काय करायचंय तेवीसला ठरवू आणि तेवीसला ठरवणार.
तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत, संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीनं तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत तुमच्या या सगळ्या चर्चेमध्ये लोकांची इथं आलेल्या मराठ्यांच्या प्रतिक्रियेवरून.
आम्ही कुठं म्हणलो मराठा कोणचा आमचा आम्हाला जायचं नाही, आम्ही म्हणलोच नाही. आम्ही तेवीस तारखेला आमचा आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, पण तीन कोटीपेक्षा जास्त मराठे असणार आहेत आजच्या म्हणण्यानुसार. हो, मोठा शब्द आहे तुमच्यासाठी देतोय मी, तीन कोटीपेक्षा जास्त असणार आहेत. पण आम्ही कुठं म्हणलो तिकडे जायचं, कोणचा आमचा मराठ्याचा एक बी बांधव म्हणला नाही आम्हाला कुठं जायचंय म्हणून. आम्ही कुठं काय म्हणणार.
नाही पण पण नाही असं चर्चेमध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी कोणाला ठेवायचे, आंदोलनाला कोणाला पाठवायचे, त्याचबरोबर काय काय वस्तू लागते, किती जण गाडीत बसतात, मग भूक लागली तर आपण लगेच तिथं जेवणाची व्यवस्था कशी करायची, स्टोव पेटवायची, माघारी यायचं नाही, असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समरूप आहेत.
आज आंतरवालीत बैठक होती, इतक्या जणांना भावांना आमच्या एक जण जीव घालू शकत नाही म्हणून येताना स्टोव डबे सगळे आणले होते लोकांनी आंतरवालीत. गाडीत तर चालते देवी, एका गाडीत किती बसत येत. पुढं मुंबईला आणि दिल्लीला जायचं असलं तरच गाडी लागते असं थोडं ते आता बिचाऱ्याने इथं गाड्या आणल्या होत्या. आम्ही कुठं म्हणलो आम्हाला कुठं जायचं.
कुठे कुठे कर
आता इथं आम्ही एकशे सत्तर मध्ये दीड कोटीच्या पेक्षा जास्त केले होते, आणखीन दोनशे एकर जास्त करू. आम्ही कुठं म्हणलो आम्हाला कुठं जायचं, कोणता मराठा म्हणला आम्हाला कुठं जायचं.
बरोबर. तुम्ही जरी घोषणा केली नाही तर एक गोष्ट इथं सगळ्या मराठ्यांनी असं जोरदार सांगत होते की उपोषण करायचं नाही, मग आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना, सत्ताधारी विरोधकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे.
नाही नाही, ही झाली भावना, करायचं नाही उपोषण. मग समाजाची भावना मान्य केली नाही करायचं, पण मग याचा अर्थ दुसरं आंदोलन आम्हाला करता येत नाही असं थोडंच. आम्ही कुठं म्हणलो, आम्ही कोणताच मराठा म्हणला नाही आमचं आम्हाला कुठं जायचंय म्हणून. आम्ही आमची तयारी करू नका. आता मला सांगा, आपल्याला जर पेरणी करायचं म्हणलं तर बैल लागते, एक जण पेरायला लागतो, एक जण रासने हाणायला लागतो. मग तसं आम्ही आमच्या तयार पुढचं आंदोलन तयार करू. आम्ही म्हणलो बाबा कुठं जायचं आम्हाला, आमचा एक बी बिचारा मराठा बांधव म्हणला नाही. आणि कारण एवढंच लय लागलंय काहीला, आम्ही जाऊ नका बाबा मुंबईला बघायला कसली असते. मग इकडंच तिकडं इकडं नाही नाही ते उदाहरणार्थ म्हणलं मी. समजा आता इकडं शेतात जर आवत हाणलं तर लागत आहे, तिकडं लागत कसं आम्हाला आवतून बैल बी न्यायचे बघतोच लागत कसली. काय फरक काय बुवा, आम्ही काय बघू नका, आमची नाही का ती बिचारी मुंबई, आमच्यापासून फायदा ना दादा तिचा. हो
समोर केलं, मग चोवीसच्या नंतर ते का लपवताय, काय होणार?
तेवीसला छातीत ठोकणार आहेत ना. फक्त आत्ता म्हणतो आम्ही भाऊ, आणखीन म्हणलो नाही मा मराठा आधीच कशाला मराठ्यात नाव खराब करू, मग मराठा काहीच म्हणला नाही.
पण होणार आहे काहीतरी.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो.
चोवीस नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये, मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई म्हणजे जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का?
नाही नाही, मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान आहे. तिला बघायला आम्ही जाऊ नाही का? जायचं नाही पण जाऊ नाही का?
आतापर्यंत का नाही गेले?
आता गेलोच ना एक एक जण, आता जरा दहा सहल नसती काय बाबा, आपण जाऊ नये असं काही आहे का? असलं तर सांगून द्या बा, तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही इथं आम्ही आमचा आसामला राहायला जातो सगळे.
पाटील, चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला.
त्याला मी काय करू आता? मी आरक्षण घेणार मराठा माझं, आमचा हक्काच आहे.
निषेधावर फरक नाही पडला.
फक्त काय काय निषेध फिषेध मी कोणचा काय, मी काय ते कोण आहे मला नावच आहे ना तिथं, ते नाही का दुसऱ्या देशाचं कोण का ते थोडंच, तर त्याचं काय आम्हाला काय नाही. हे बघा, आम्ही सामान्याचे लेकर आहे, आम्हाला तुम्ही काही दाखवलं आणि काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार, कारण आम्ही काय त्या पदावर नाहीत. मग मात्र कायद्याची गरिमा राखणं काम आहे आमचं, आम्ही ती राखतो, त्यांनी राखायला पाहिजे. पण तो आम्हाला काय होणार नाही, कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही. जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात, याचा अर्थ असा होतो कायद्याचं पालन तेच करत नाही. त्यामुळं आम्ही आमच्या लेकरात मागतो. उलट आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं आवश्यक आहे. याला म्हणते समानता आणि माणुसकी.
चौपन्न लाख नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळंच आशेचा किरण अधिक वाढलाय का की चोवीस पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकतं आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल?
जे त्या दिवशी लेखी झालंय, जे लिहिणं झालंय, त्यांच्याच तज्ञानं ते लिहून घेतलेलं आहे. नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला आडवं येता येत नाही, ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो. फक्त विनंती एकच आहे, मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी आहे, या संख्येचा सुद्धा सरकारनं विचार करावा. त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये, कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. स्वतःच्या लेकरासाठी तो कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही. मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्तामासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी. हे मात्र सरकारनं गांभीर्यानं घेऊन मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहून तुम्ही नेलंय तुमच्या तज्ज्ञांना त्याचप्रमाणे द्यावं. नसता नाविलाज सतराचं तेवीस वर गेलंय, परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही. हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं पण. सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही. चोवीस डिसेंबर दिलेली तीच फायनल आहे. फक्त तेवीसला आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये ही मात्र सरकारला आमची खरोखर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादांना विनंती आहे. त्याच्यानंतर विनंती काय नसणारे मराठे पुढचा निर्णय घेतील.
चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे आणि दुसरीकडे असं म्हणतायत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सर सकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतं असं इकडे बोललं जाते आणि तुम्ही मात्र नाही म्हणताय.
नाही नाही, चॅलेंज होत नाही दोन्ही पण. म्हणण्याचा अर्थ गैरअर्थ झाला की ज्या नोंदी मिळाल्यात, उदाहरणार्थ सात बारा मिळाला, तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही, कारण तो कायद्याची नोंद आहे. सात बारा म्हणजे आठ म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद आहे. तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही, त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही, करताच येत नाही काही केलं तरी. आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही.
बरं पाटील, जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय. काल गिरीश महाजन झाले, तुमचे मामा आले, त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा फोन आलाय. काय बोलणं होतंय, काय विनंत्या करता येते तुम्हाला?
नाही, सरकारचं त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले. चोवीस डिसेंबर पर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस येणार त्या त्या वेळेस चर्चा होणार, मराठा समाजही करणार, आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही चोवीस पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर तेवीस ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार. याच्यावर एकमतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही तेवीस ला करतोय, बस एवढाच फरक आहे. असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की चोवीस तारीख आहे आणि पुढं घोषणा करायला कधीतरी, त्याच्या आतच करायला.
आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर आहे त्याच प्रकारे दाखल गुन्हे जे आहेत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारे हालचाली होत नाहीयेत.
आणि त्यांनी सांगितलंय काल की ते गुन्हे मागं घेऊ, ते व्यवस्थित होईल सगळं आणि अटकही केली जाणार नाही असं ते म्हणले. आम्ही वाट बघतोय काय करते.
पाटील, पुरोहितांच्या नोंदी पुन्हा बाटांकडे जे वंशावळीच्या नोंदी, टीसीच्या नोंदी हे तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या कायदेशीर आणि संविधानिक वाटतं हे असं होईल की सरकारी का करावं हे?
याच्यासाठी करावं की पूर्वीच्या नोंदी त्यांच्याकडे होत्या खूप हजारो वर्षापूर्वीच्या सगळ्या जाती धर्माच्या. तर त्यावेळेस असं कोणत्याच जाती धर्माला माहित नव्हतं की आपल्याला आरक्षण मिळणार. त्यावेळेस जात लिहिली जायची, तो कुणबी आहे, तू मराठा आहे, तो अमुक आहे, तमुक आहे, असं लिहिलं जायचं. त्यावेळेस तर असं नव्हतं की कुणबी लिहिलं आता तर पुढं आरक्षणात जाईल, असं नव्हतं. आरक्षण हा विषयच नव्हता त्यावेळेस. मग त्या अर्थी जर तिथं काही कुणबी लिहिलेलं आहे तर मग त्याचा आधार घेणं गरजेचं आहे, कारण दुसरा लिहिणारा कुणी नव्हताच. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर संविधान दिलं त्यानंतर लिहिण्याची बाजू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाजा समाजाची प्रगती होत गेली. पण या अगोदर लिहिणारा फक्त पुरोहित बांधवच होता, मग ते जात लिहिले जायचे. त्याचा फायदा आज गोरगरीब मराठा समाजाला होणार आहे. त्याला जर शासकीय नोंदीत त्यांनी घेतलं तर शंभर टक्के खूप असा न्याय मिळू शकतो.
पाटील साहेब, एकीकडे तुमचं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे आजी माजी सत्ताधारी आहे त्यांच्यात नाही का आरोप प्रत्यारोप सुरू आहे. शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये खोडा घातला किंवा त्यांच्या अशा पद्धतीने आरोप देवेंद्र फडणवीसांनी केलाय, तुम्ही कसं बघता?
नाही, आमच्या हे बघा, आमच्या मी परवाच या प्रश्नाचं उत्तर पण दिलं, आमच्या मुळावरच सगळेच बसले पंच्याहत्तर वर्षापासूनचे सगळेचे सगळेच. आम्हाला फक्त आता मराठा समाजाने काय ठरवलंय, मागं कोणी आणि पुढं कोणी नाही. आपलं ध्येय काय मराठा आरक्षण. आपल्याला काय करायचं मराठा समाजाला हे पुढं कोणी असो ते घ्यायचं, हे असं ठरवलं. आणि शांततेत मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाने शब्द दिले, आंदोलन कसंही असो आम्ही शांततेत करणार. आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकणार.
तुम्ही राज
सरकार सरकार आतापर्यंत तुम्ही तुम्हाला जी आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनामध्ये त्या रस्त्यावर सरकार चालतंय का आतापर्यंत, तुम्हाला काय वाटतं?
नोंदीच्या बाबत चालतंय फक्त, बाकीच्या बाबत उद्या काही कळण आणि तेवीस चोवीस तारखेपर्यंत काही कळण नाही चाललं तर मराठा समाजाने ज्या अर्थी शांततेत आंदोलनाचा शब्द दिलाय त्यावेळेस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्याच रस्त्यावर चालणार.
तुम्ही बारा बारा मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केली, तेरा मुद्दे त्याची मागणी तुम्ही केलेली आहे, त्यामधले काही मुद्दे कमी जास्त केले जातात की सरसकट तेरा मुद्दे सरकारने मान्य केले पाहिजे?
तेरा.
ते काढलेतच असे की ते सगळेच गरजेचे आहेत. मागं ठुता कोणचा, कोपर्डीचा मागं ठुता का, नोकर भरतीचा, आरक्षण देण्याचा मागं ठुता कोणचा, ते त्यांनी दिलेले शब्द आहेत, त्यामुळे त्यांना ते पुरे करावे लागणार.
बरं, तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता आपल्याकडून बोलेल तोच नेता आपला, आणि जे नेते बोलणार आहेत मग त्यांचं काय?
बोलणार नाही ते मग समाज ठरवेल ना, त्यांच्याजवळ सगळं आहे मराठ्याजवळ काय आहे ते. फक्त बोलणारा का तर त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठं केलेलीची जाण, किमान असं तरी लक्षात येईल की याला जाण आहे. त्याने नाही बोलला की त्याला मोठं करून जाण नाही, नाहीये हे उगाच मोठं केलंय, कामातून गेलेलं आहे ते. आता पुढं बघा तुम्ही कसं कसं करतात मराठा.
तुमच्या वारंवार आव्हानानंतरही अधूनमधून तरुणांमध्ये तर आत्महत्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, तुम्ही काय आव्हान कराल?
चोवीस डिसेंबरच्या नंतर जी आंदोलनाची दिशा ठरणार आहे त्यात मराठे शांततेचं आव्हान केलेलं आहे, शांततेत आंदोलन करणार मराठे, शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार. म्हणून हात जोडून पाया पडून सांगतो, कोणीही आत्महत्या करू नका. त्याशिवाय आम्ही कोणीही मागं हटत नाहीत, काळजी करायचं कारण नाही. कोणीही आत्महत्या आणि उद्रेक जाळपोळ करू नका, आरक्षण मिळणार. कारण आज आपल्या समक्ष दहा एकर मध्ये बैठक नसती, एवढी मोठे समाज एकजूट झालाय, हे सोपं नाही. मला वाटलं ही सभाची, आज समाज एकत्र आलाय.
तुमचे
समाज आत्महत्या करू नका, तुमच्या न्यायासाठी आलाय, आत्महत्या करू नका.
पाटील, तुम्ही म्हटलात मी काही सहन करू शकतो, अपमान सहन करू शकत नाही.
काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून सभा रद्द करावं लागतात. तुम्ही तर बैठक घेतलं तर बैठकीचं स्वरूप हे सभेमध्ये होऊ लागलेलं आहे. हा प्रतिसाद, या प्रतिसादाबद्दल तुम्ही काय म्हणाल? जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार नाही. समाजाची भावना आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, गोरगरिबावर अन्याय नको. आमची मात्र वेदना आहे, आमची मात्र वेदना आहे लेकरांची, मराठ्यांची, की आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचे मायबाप, आजोबा, आजी इथे येऊन बसतात, ती वेदना आहे. आणि ही वेदना महाराष्ट्रातली जनता सुद्धा जाणायला लागली की गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला वेदना आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या वेदना पायी नाही म्हणून येतात, हे मात्र आम्हाला माहिती आहे आणि आम्ही त्यांच्या विजयच मिळवणार.
बरं पाटील, तुमच्या सभांमुळे
तुम्ही म्हटले मी काही सहन करू शकतो, अपमान सहन करू शकत नाही. मराठा आरक्षणाचा हा वैयक्तिक मुद्दा सुद्धा आहे का?
नाही, तुम्ही भावनिक पण झाले होते थोड्या त्यावेळेस.
नाही, अपमान म्हणजे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर ती मागं सरकायची. त्याच्यापेक्षा अपमान सहन जर करायचाच नसेल तर नियोजन परफेक्ट करायचं, अपयशाचा विषयच येत नाही. तुम्ही जर सहजच उठले सहजच चालायला लागले तर काय होईल हे कुणीच सांगू शकत नाही. यश अपयश कुणीच सांगू शकत नाही. तुम्ही जर परफेक्ट नियोजन केलं आणि तुम्हाला जर माहित असलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार, तुम्ही शंभर टक्के जाणार. तुम्ही जर म्हणले अंदाज नीट लाव सरळ, थोडंफार वाकडं तिकडे जावं लागेल तरच संभाजीनगरला जाणार. तुम्ही जर म्हणले सरळ चल, सरळ चालल्यावर मध्ये नदी येईल, मध्ये बांध येते, जंगल येईन, वाघ येईन, काटे येते, आणि त्यांनी जाऊन दिलं मग काय करशील रे? त्यासाठी नियोजन असलं तर माणूस यशस्वी व्हायला वेळ लागत नाही,
पुढचं आंदोलन गनिमी काव्याने होणार.
सरळ होणार पण नियोजनबद्ध होणार.
Jarange Patil, आज मुख्यमंत्री उद्या बोलणार आहेत असं तुम्ही सांगितलं बैठकीमध्ये, पण आता बैठकीच्या अगोदर काही क्षणा अगोदरच त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही
बरोबर बोलले ना, मग ते धक्का लागतच नाही ना. आम्ही ओबीसी मध्येच आहेत, आम्हीच ओबीसी येत, धक्का कसला लागत? ओबीसीचा ओबीसीला धक्का लागतच नसतो.
बरोबर पाटील, एक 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 त्याला धरून प्रश्न आहे.
आम्हीच ओबीसी.
सरकारला सुद्धा कायदेशीर बाबी सगळ्या माहिती आहे, मग सरकार असं का म्हणतं कायम ओबीसी धक्का नाही लावणार आम्ही, तुम्ही ओबीसी आहात.
त्यांचे त्यांना
हा राजकारणाचा मुद्दा,
त्यांचे त्यांना माहित भाऊ, पण आम्ही ओबीसीच.
ते म्हणतात धक्का लागणारच नाही, तुम्ही म्हणता आम्ही ओबीसी आहेत, आम्हाला ओबीसीचं काय आपल्याला कसला धक्का लागणार?
ते बरोबर बोलते, फक्त काय अर्थ कसा काढायचा याच्यावर.
कुणाला नाराज नाही करायचं का?
नाही नाही समज काय, आम्हीच ओबीसी येत, त्यांना माहिती आहे धक्का नाही लागत. ओबीसीत आम्ही आता आता इथं आपलं दोन एकर एक एकर एक्स्ट्रा खातो कोणतरी, त्याला माहिती येतच हे आता होत नाही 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 म्हणत होता, सात बारा आला ते मला देऊन टाका, धक्का लागत काय समज, त्याचं एकर त्याला राहिलं, आमचं आम्हाला मिळालं. सगळ्याचाच धक्का लागत नाही. जे म्हणतात का आम्हाला धक्का लावू नको म्हणते, त्यांचा अर्थ तोच आहे, त्यांना धक्काच लागत नाही, त्यांना माहिती आम्ही ओबीसी.
पाटील, जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या त्या सभेमध्ये तुमच्या तुफान गर्दी पाहायला मिळते, मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात गर्दी कमी झाली आहे, त्यामुळे राजकीय नेत्यांनी अप्रत्यक्षपणे का होईना नाराजी व्यक्त केली आहे. पुन्हा
त्यांनी नाराज त्यांनी नाराजी व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी एक भावना समजून घ्यावी की या लेकरांना एकदा आरक्षण द्या, कारण मराठा समाजाच्या लेकराला तुम्ही आरक्षण देणार नसले तर त्यांनी तुमच्या सभेला नेत्याच्या का म्हणून यावं? तुम्हाला मोठं करण्यासाठी, जनतेनं तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांच्या सभेला यावं का? आणि त्यांच्या लेकराला कोणी मोठं करायचं? तुम्ही मोठे व्हावेत म्हणून जनता तुमच्या सभेला गर्दी करते नेत्याच्या. तुम्ही नेत्याचा प्रश्न विचारला, नेत्याच्या सभेला गर्दी का होत नाही? त्याचं कारण हे, त्यांना मोठं करण्यासाठी मराठी जात होती. आता त्यांचं लेकरू मोठं करायसाठी तुम्ही आलात का? नाही आलात. मग तुमच्या तिथं कव्हर तुम्हाला मोठं करायचा ठेका घेतला का मराठीने? मग ते पक्ष कोणचा असू दे ना, पडणार तसाच वावरात लिंबाखाली झोपडून गोधडी टाकून झोप ना जरा.
नाही, तुम्ही ओबीसी समाजाला आवाहन केलं होतं की राजकीय उद्देशासाठी त्या नेत्यांकडून हे सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही ओबीसीनी त्या राजकीय नेत्यांच्या याला बळी पडू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं. त्याला सगळ्या ओबीसी बांधवांनी प्रतिसाद दिलाय म्हणायचं का?
नाही, आपण काही बोलणारातला माणूस नाही, परंतु ओबीसी बांधवांना गावखेड्यातले आम्ही भाऊ भाऊ आहेत, खरंच सांगतो तुम्हाला मी, कोणाही वारलं ना मी तळतळीने सांगतो तुम्हाला, तरी आम्हालाच एकमेकाच्या मदतीला खांदा द्यायला जायला लागतं. लग्न असले आम्हाला एकमेकाच्या वाढायला जावं लागतं, एकमेकाला अडीअडचणी आल्या शेताकडे एकमेकाच्या जावं लागतं, काही कोणाचं अडीअडचणी असल्या तर मदतीला रात्रंदिवस धावायला लागतं. तुम्हाला यातला एक महत्वाचाच विषय सांगतो. आमचं घराला घर आहे गावखेड्यात, ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं. सगळ्यात मोठी गोष्ट असेल तर माणूस एकामेकाला देत नाही, ती म्हणजे घराची चावी.
कोणाला आज देत नाही लवकर. आमची आई आमच्या बापाला देत नाही, बापाला देत नाही लवकर, एकामेकांना काहीतरी ठेवलेलं असतं म्हणून. पण शेजाऱ्याकडे एवढा विश्वास की ही चावी माझी राहून दे, मुलगा शाळातून आल्यावर त्याला दे, एवढा विश्वास आहे आत्ताही. त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटतं, धनगर बांधवांना वाटतं, मुस्लिम बांधवांना वाटतं, दलित बांधवांना वाटतं, वंजारी बांधवांना वाटतं की मराठ्यांच्या गोरगरीब पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे. हे मी प्रामाणिकपणानं पहिल्यापासून सांगतो, आजही ते सांगणार, आयुष्यभर सांगणार. ते सोबत यावेत म्हणून नाही सांगत, सत्य हकीकत त्यांनी सुद्धा आता मानायला चालू केली. जर त्यांचे पुरावे सापडले असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर ओबीसी बांधव सामान्य गावखेड्यातला आत्ताही.
क्या क्या तेरह डिमांड्स क्या रखे आपने पाटिल साहब? तेरह डिमांड्स क्या रखे आपने और आगे की दिशा क्या तेईस तारीख को बताएंगे?
तेवीस तारीख को सब मराठी ने इधर बसलेले जितने थे सबने एक मन से कबूल किया कि तेईस तारीख को पुढचं आंदोलन कैसा करेंगे ये हम सब मिलके बीड में बताएंगे, असं सबका ठहरा. बीड चुना नहीं, बीडला सभा है इसलिए चुना.
इस दौरान कई सारे लोगों की ये भी मांग थी कि चौबीस तारीख को मुंबई जाना है.
नहीं नहीं, मुंबई जाना ऐसा नहीं, वो बोले देते चौबीस तारीख तक, इसलिए रुके. चौबीस तारीख को नहीं दिए तो तेईस तारीख को आगे का बोलने का धड़कून.